नमस्कार शेतकरी बांधवांनो, बघू शकता तुम्ही पहिल्या झोप्यामध्ये हिची कॅपॅसिटी एक दूध देण्याची क्षमता राहणार एक पंचवीस लिटरपर्यंत. बघू शकता तुम्ही, एकदम मापाची, पुऱ्या मापाची गाय आहे. बघू शकता शेतकरी बांधवांनो, दाताला चारच दात आहे. हिची काय आता दिवस आले जवळ, आता एक चार पाच दिवसात ही खाली होणार कारवडी. बघू शकता तुम्ही, पुढं बघू शकता ती साधारण एक हिचे बी एक पंधरा दिवस बाकी आहे. ही बी कारवड एक वीस लिटरच्या पुढं चालणारी कारवड आहे. बघू शकतात, पंधरा दिवस बाकी आहे कारवडी आणि एकदम टॉपच्या आणि एकदम मोठ्या मापाच्या कारवडी आहे शेतकरी बांधवांनो. बघू शकता, हिचे बी पंधरा ते तीन वार बाकी आहे. ही बी कारवड एकदम जबरदस्त शेतकरी बांधवांनो, चारच दात आहे. आणि ही पुढं बघू शकता तुम्ही दुसऱ्यामध्ये हिची कॅपॅसिटी राहणार आहे शेतकरी बांधवांनो अठ्ठावीस ते तीस लिटरपर्यंत. बघू शकता सडा पारंब्यात निर्मळपणा तुम्ही शेतकरी बांधवांनो, एकदम मोठ्या मापाचे कारवड आहे. दुसऱ्यामध्ये सहा दात आहे, एकदम लांबी रुंदी बघू शकता तुम्ही शेतकरी बांधवांनो. अशा खूप खूप चांगल्या गाय आहेत, तुम्हाला घ्यायच्या असेल शेतकरी बांधवांनो तर तुम्ही लवकर लवकर मग संपर्क करा. आता याच्या पुढं बी बघू शकता तुम्ही बसलेले आता गायांचा आराम चालू आहे. या बी दुसऱ्यामध्ये पहिल्यामध्ये ब- उठवा माऊली, उठवा त्यांना. ही बी ही कारवड हिला टाईम हिला एक साधारण महिना बाकी हिला, बघू शकता तुम्ही. आणि हिला एक साधारण हिचे बी दुसऱ्यामध्ये हिचे साधारण पंधरा दिवस बाकी, बघू शकता शेतकरी बांधवांनो. अशा जी गाया घ्यायच्या असेल तर मला लवकर लवकर संपर्क करा. एकदम टॉप अशा क्वालिटी राज डेअरी फार्ममध्ये उपलब्ध झालेल्या शेतकरी बांधवांनो. रामकृष्ण हरी.